बालमित्रांनो.
नमस्कार.
ठीक आहे. टाळी पोळी खेळ माहिती आहे आपल्या सगळ्यांना?
हो.
वर्गामध्ये लक्ष किती आहे हे बघायचंय. हा, मी जेव्हा टाळी म्हणेल तेव्हा काय करायचं आणि जेव्हा पोळी म्हणेल तेव्हा पोळी लाटलेलीची ऍक्शन करायची. तयार आहे?
हो.
चला, टाळी पोळी, पोळी टाळी, टाळी टाळी, पोळी, हा टाळी पोळी, पोळी टाळी. छान, म्हणजे तुम्ही सगळ्यांचं लक्ष आपल्या पाठाकडं आहे. ठीक आहे, बसा खाली. बघा, गोष्ट ऐकायला सगळ्यांना आवडते, आवडते की नाही? आज मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. दोन मित्र असतात, हम्म एकाचं नाव असतं अनिल आणि एकाचं नाव असतं सुनील. दोघे फार जिवलग असतात, एका वर्गात शिकत असतात, पण दोघांचे स्वभाव मात्र वेगळे असतात. अनिल जो असतो तो हुशार असतो, शिस्तप्रिय असतो, वेळेचं महत्व जाणणारा असतो. त्याच्या उलट सुनील जो असतो तो हुशार असतो, पण थोडासा धांदरट असतो आणि असा शिस्तबद्ध राहणं वगैरे हे त्याला फारसं जमायचं नाही. सतत गोंधळ गोंधळ करणं, दंगामस्ती करणं हा त्याचा वाईट गुण असतो. एकदा दोघांनाही एका ग्रंथालयामध्ये जायची काय झाली, संधी मिळाली. ग्रंथालयामध्ये कशासाठी जातो आपण?
पुस्तक वाचायला.
पुस्तक वाचायला जातो. तर दोघे सुद्धा एकदा असेच गावातील ग्रंथालयामध्ये गेले होते. त्या ठिकाणी अनिल जो असतो, जो शांत शिस्तप्रिय असतो, त्यानं काय केलं, तिथं जाऊन आपल्याला हवं ते पुस्तक घेतलं आणि शांतपणे जाऊन तिथं काय करायला लागला, वाचायला लागला. त्याच्या उलट सुनील जो होता तो मात्र काय करायला लागला, उगाच तिथं आवाज करायला लागला, गडबड गोंधळ करायला लागला, पुस्तक सापडेना म्हणून आवाज करायला लागला पुस्तक शोधायच्या नादात. आणि त्याच्या ह्या ग्रंथालयामध्ये नियम असतो शांतता राखा, त्या नियमाचा त्यानं काय केला, भंग केला, नियम तोडला. त्यामुळे त्याला तिथं पुस्तक वाचायला मिळालं नाही, त्यामुळे त्याचं नुकसान झालं. गोष्ट इथं संपली. दोन मित्र होते, त्या दोघांमध्ये कुणाला फायदा झाला?
आणि
अनिलला. एका वेळी एकानं उत्तर देऊन सांगायचं. सुनीलला का फायदा झाला नाही? कोण सांगतंय? हा सांग.
कारण तो गोंधळ करत होता.
गोंधळ करत होता. काय केलं नाही त्यानं? गोंधळ केला म्हणजे काय केलं? हा तू सांग.
त्यांना शिस्त पाळली नाही.
शिस्त पाळली नाही. व्हेरी गुड. अजून काय?
ओरडू लागला, गडबड
गोंधळ करू लागला. प्रत्येक ठिकाणी काहीतरी नियम असतात, त्या नियमांचं आपण काय केलं करायचं असतं? पालन करायचं असतं. असे नियम अजून कुठे असतात? नियम कुठे कुठे असतात? हा, बागेमध्ये असतात.
बाग
अजून? हा, शाळेमध्ये.
शाळेमध्ये,
व्हेरी गुड. अजून?
किल्ल्यावर,
किल्ल्यावर फिरायला जाताना. ठीक आहे. तर आज आपण मूल्यवर्धन या घटकामध्ये वर्ग नियमन हा घटक पाहणार आहोत. वर्ग
नियमन
नियमन म्हणजेच काय? आपल्याला जसे नियम लागू लागू आहेत, आपण जसे नियम पाळतो तसे आपल्या वर्गाचे सुद्धा आपण काय करायचे आहेत? नियम करायचे आहेत आणि त्या नियमांचं पालन करायचं आहे.
आहे.
नियमांचे पालन करू. आता मला सांगा, नियम, वर्गाचे नियम काय काय असावेत असं तुम्हाला वाटते? हा, सांग.
स्वच्छता राखणे.
छान, स्वच्छता राखणे. अजून कोण? हा,
घरी दिलेले आवाज घरी दिलेले अभ्यास पूर्ण करणे.
व्हेरी गुड. अजून?
शिस्त पाळणे.
शिस्त पाळणे. अजून?
शांत बसणे.
शांत बसणे. छान. हा,
दंगा न करणे.
बर, दंगा न करणे. हा,
शिक्षकांचे सर्व ऐकणे.
व्हेरी गुड. शिक्षकांच्या सूचनांचं पालन करणे. अजून?
वर्ग शिक्षक बाहेर गेल्यावर शांत बसून आपापले अभ्यास करा.
छान छान. अजून?
टीचरांना अभ्यास दिलेला तो घरी करावे.
करावा. छान. अजून कोण वेगळं सांगते?
शाळेत जो अभ्यास दिलेला असतो तो जर शा शाळेत जाताना राहिला तर तो तिथे करत बसावा.
करत बसावं. बर, अजून?
पाठांतर करणे.
व्हेरी गुड, पाठांतर करणे. तर आपल्या पुस्तकामध्ये एक छान कविता आहे, ती कविता मी म्हणणार आहे, तुम्ही माझ्या मागून ती कविता म्हणायची आहे. हा, मनास आपल्या शिस्त लावू, नियमांचे पालन करू, शाळेची वेळ पाळायला हवी, दंगा मस्ती टाळायला हवी, मन लावून अभ्यास करू, स्वच्छतेवर भर देऊ, पाण्याचा वापर जपून करू, एकमेका सहकार्य करू, लहानांना मदत करू, प्रगतीची ही वाट धरू, लहान मोठ्यांचा आदर करू. अशी कविता आहे. आपण ह्याला छानशी चाल लावून काय करायची आता, ती म्हणायची आहे. तयार आहे सगळे?
हो.
उभे राहा, माझ्या मागून म्हणा. मनास आपल्या शिस्त लावू,
मनास आपल्या शिस्त लावू,
नियमांचे पालन करू,
नियमांचे पालन करू.
मनास आपल्या शिस्त लावू,
मनास आपल्या शिस्त
नियमांचे पालन करू.
नियमांचे पालन करू.
शाळेची वेळ पाळायला हवी.
शाळेची वेळ पाळायला हवी.
दंगा मस्ती टाळायला हवी.
दंगा मस्ती टाळायला हवी.
मन लावून अभ्यास करू.
मन लावून अभ्यास करू.
नियमांचे पालन करू.
नियमांचे पालन करू.
मनास आपल्या शिस्त लावू.
मनास आपल्या शिस्त लावू.
नियमांचे पालन करू.
नियमांचे पालन करू.
स्वच्छतेवर भर देऊ.
स्वच्छतेवर भर देऊ.
पाण्याचा वापर जपून करू.
पाण्याचा वापर जपून करू.
एकमेका सहकार्य करू.
एकमेकास सहकार्य करू.
नियमांचे पालन करू.
नियमांचे पालन करू.
लहानांना मदत करू.
लहानांना मदत करू.
प्रगतीची ही वाट धरू.
प्रगतीची वाट धरू.
लहान मोठ्यांचा आदर करू.
लहान मोठ्यांचा आदर करू.
नियमांचे पालन करू.
नियमांचे पालन करू.
छान. कविता समजली?
हो.
आता या कवितेमधल्या मुलांनी, बसा खाली, कवितेमधल्या मुलांनी काय वेगळे नियम केल्यात. आता आपण जी कविता ऐकली, वाचली, म्हटली, त्यामधला कुठला नियम तुमच्या लक्षात राहिलाय सांगा बरं. हा,
पाणी जपून वापरावे.
बरोबर. अजून काय आहे?
नियमांचे पालन करा.
नियमांचे पालन करा. अजून?
शिस्त पाळावी.
बर,
लहान मुल लहान मुलांना मदत करावी.
व्हेरी गुड. लहानांना मदत करू. अजून?
शाळेत लवकर जाऊ.
शाळेत लवकर जाऊ. अजून? हा,
स्वच्छता करावी.
स्वच्छतेवर भर देऊ. छान, व्हेरी गुड. अजून आहेत बघा, दंगा मस्ती
टाळू.
हा, तर ठीक आहे. आता हे गाण्यामध्ये एवढे सगळे आपण जे नियम बघितले, आता तुम्ही काय करायचे, चार चार मुलांचे गट करायचे. हा एक गट असेल चार मुलांचा, तुमचा चौघांचा, तुमचा आणि तुमच्या तिघांचा. तुम्ही गटामध्ये तिघांनी काय करायचंय, चौघांनी काय करायचंय, वही पेन आपली घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्या शाळेमध्ये कोणते नियम आपण पाळायला पाहिजे. नियम लिहिताना करूया, शाळेत वेळेवर येऊया असं लिहायचं. करू, येऊ, जाऊ नाही, करूया, आपण ते करायचंय. म्हणून लिहिताना, नियम लिहिताना काय करायचं, शाळेत वेळेवर येऊया. अजून कुठला नियम, पाण्याचा वापर जपून करूया. अशा प्रकारचे तुम्ही नियम लिहायचे गटामध्ये आणि ते मला सांगायचे. हा, ठीक आहे, करा सुरू तुमचं काम.
पहिल्या गटाचं आता सादरीकरण होणार आहे. बघूया त्यांनी काय काय नियम केल्यात. वाचा.
शाळेत लवकर जाऊया, गोंधळ टाळूया, शिस्त पाळूया, वर्गातील नियम पाळूया, पाण्याचा वापर जपून करूया, मोठ्याचा मोठ्यांचा आदर करूया, शिक्षकांचे ऐकूया, स्वच्छता स्वच्छता करूया.
शिस्त पाळूया, गोंधळ टाळूया, शाळेला वेळेवर जाऊया, शिक्षकांचे ऐकूया, पाठांतर करूया, शांतपणे अभ्यास करूया, लहानांची मदत करूया, मोठ्यांचा आदर करूया.
ऐकूया, शाळेत लवकर जाऊया, वर्गा वर्गात स्वच्छता ठेवूया, पाठांतर करूया, शांतपणे आपापला अभ्यास करूया.